हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज मी आपणास तुम्हाला Sant Gadge Baba Amravati University अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलेले आहे, अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या मनात असलेले डाऊट या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहोत. तर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना ATKT काय असते, ATKT चे Rule काय आहे, ATKT चा फॉर्म्युला काय आहे, याबद्दल माहिती नसते जे विद्यार्थ्यांनी नवीन ॲडमिशन घेतलेले आहे अशा विद्यार्थ्यांना. तर या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहोत. तर ATKT म्हणजे काय असते? तर ATKT काय असते? तर तुम्ही जर फर्स्ट इयरला असाल तर तुमच्याला काही सब्जेक्ट बॅक राहून तुम्ही तुमच्या पुढच्या वर्षी या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात, अलाउड टू कीप टर्म्स, आणि ते तुम्ही तुम्हाला नेक्स्ट सेमिस्टरमध्ये क्लिअर करणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी Sant Gadge Baba Amravati University अंतर्गत यांनी जो सिलेबस डिझाईन केलेला आहे, त्या सिलेबसनुसार, स्कीमनुसार त्यांनी ATKT साठी कोणती कंडिशन्स आहे, काय केसेस आहे, ते या ठिकाणी टेबलमध्ये डिटेल तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहे. तर आपल्याला जो विद्यार्थी फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतो तो कसा घेतो आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आणि जे विद्यार्थी सेकंड इयरला, जे विद्यार्थ्यांनी फर्स्ट इयर कंप्लीट केलं, फर्स्ट इयरमध्ये दोन सेमिस्टर असतात, सेमिस्टर फर्स्ट आणि सेमिस्टर सेकंड. आणि तुम्हाला जर आता सेमिस्टर थर्डमध्ये म्हणजे सेकंड इयरला जाणे आहे, तर सेकंड इयरला जाण्यासाठी विच काय कंडिशन आहे? तर तुम्हाला आता सपोज सेमिस्टर फर्स्ट आणि सेमिस्टर सेकंड दोन्हीचे कंबाईन मिळून त्याला multiply by two by third केलं, तर त्याच्यावर जर तुमचे सब्जेक्ट निघेल असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सेकंड इयरला येण्यासाठी इलिजिबल आहात. तसेच फोर्थ सेमिस्टरला जाण्यासाठी तुम्ही थर्ड सेमिस्टरची एक्झाम त्या ठिकाणी दिलेली पाहिजे आणि अपियर झालेले पाहिजेत. त्याच्यानंतरच तुम्ही फोर्थ सेमिस्टर त्या ठिकाणी देऊ शकतात. अदरवाईज तुम्ही फोर्थ सेमिस्टर देण्यासाठी इलिजिबल नाही. नेक्स्ट, जर तुम्हाला फिफ्थ सेमिस्टरला ॲडमिशन घेणे असेल तर फिफ्थ सेमिस्टरला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला तुमचे have pass, the student should have pass exam of, म्हणजे तुमचे सेमिस्टर फर्स्ट आणि सेमिस्टर सेकंड म्हणजे ते तुमचे फर्स्ट इयरचे विषय आहे, ते विषय तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करणे खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतरच तुम्ही काय करू शकतात, तुमच्या फिफ्थ सेमिस्टरला त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतात. आणि तुम्ही त्या ठिकाणी फोर्थ सेमिस्टर अपियर झालेले पाहिजे. तर आता तुमचं पासिंग किती आहे? जर सेकंड इयरचे सेम 2/3 ऑफ, म्हणजे तुमचे जर सेकंड इयरला टोटल सब्जेक्ट 15 असेल आणि त्याच्यात काही प्रॅक्टिकल असेल, काही थेरी असेल, तर त्या थेरीची वेगळी पासिंग निघेल आणि प्रॅक्टिकलची वेगळी पासिंग निघेल आणि त्याला डिवायडेड बाय 2/3 केलं तर त्याच्या रेशोपेक्षा जर जास्त आला तर तुम्ही त्या ठिकाणी थर्ड इयरला जाण्यासाठी इलिजिबल आहात. सेम केस सेवन सेमिस्टर म्हणजे फिफ्थ फायनल इयरला जाण्यासाठी तुम्हाला तुमचे फर्स्ट आणि सेकंड तर ऑलरेडी तुम्हाला क्लिअर पाहिजेतच, त्याच्या व्यतिरिक्त तुमचं थर्ड आणि फोर्थ सेमिस्टर या ठिकाणी सर्व ऑल क्लिअर पाहिजे, कोणताही बॅकलॉग त्या ठिकाणी चालणार नाही. त्याच्यानंतर तुमचा सिक्स सेमिस्टरला त्या ठिकाणी तुम्ही अपियर झालेले पाहिजेत आणि same 2/3 heads of fifth and six semester दोन्हीचे मिळून त्याला 2/3 केला तर त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी फायनल इयरला अपियर आहेत. आणि एट सेमिस्टर देण्यासाठी तुम्ही सेवन सेमिस्टरला त्या ठिकाणी अपियर झालेलं पाहिजेत आणि त्यानंतरच तुम्ही एट सेमिस्टरला त्या ठिकाणी एक्झाम देऊ शकता. आता या ठिकाणी त्यांनी काही कंडिशन दिले, 2/3 कॅल्क्युलेट कसं करायचं. आता 2/3 कॅल्क्युलेट करताना जर काही पॉईंटमध्ये 1.5 आला, 1.3 आला, 2.3 आला तर जे पॉईंटमध्ये आहे त्याला काय करणं आहे, इग्नोर करणं आहे. म्हणजे 1.5 आला, 1.3 आला तर तुम्ही त्या ठिकाणी 1 कन्सिडर करणे, 1.5च्या वर आला तर त्या ठिकाणी तुम्ही त्याला 2 कन्सिडर करू शकता. आणि त्यांनी अजून एक कंडिशन दिले, जे थेरी आहे आणि प्रॅक्टिकल आहे, एव्हरी थेरी आणि every practical shall be consider as a separate head of passing, म्हणजे दोन्हीचं सेपरेट पासिंग घ्यावं लागेल तरच तुम्ही पुढच्या वर्ष क्लासला त्या ठिकाणी अपियर होणार आहे. या ठिकाणी ATKTचा फॉर्म्युला काय असतो तर या ठिकाणी मी तुम्हाला डिटेल या माझ्या स्लाइडमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. तर सपोज तुम्हाला फर्स्ट सेमिस्टरमध्ये 4 थेरी पेपर असेल आणि 4 प्रॅक्टिकल असेल, सिमिलरली इन सेकंड सेमिस्टरमध्ये 4 थेरी आणि 4 प्रॅक्टिकल पेपर असेल तर तुम्हाला सेकंड इयरला येण्यासाठी काय कंडिशन आहे, तर या ठिकाणी दोन्ही सेमिस्टर मिळून थेरीचे टोटल किती होत असतात 8 आणि या ठिकाणी प्रॅक्टिकल मिळून टोटल किती होत असतात 8. तर 2/3 गुणिले 8 तर याचं कॅल्क्युलेशन येत असतं 5.33, पण आपल्याला काय करायचं सांगितले, 0.3 या ठिकाणी निग्लेजिबल करायचं आहे, काढून टाकायचं फ्रॅक्शन. तर या ठिकाणी मिनिमम 5 सब्जेक्ट तुमचे त्या ठिकाणी निघालेले पाहिजे. सिमिलर प्रॅक्टिकलसाठी बी. आणि टोटल तुमचे 10 सब्जेक्ट फर्स्ट इयरचे निघले तर तुम्ही सेकंड इयरला त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता. Same condition to proceed into third year. आता थर्ड इयरला जाण्यासाठी काय कंडिशन आहे? तर थर्ड इयरला जाण्यासाठी तुम्ही फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टर या ठिकाणी ऑल क्लिअर पाहिजेत. या ठिकाणी कोणतेही बॅकलॉग तुमचे चालणार नाही, तरच तुम्ही थर्ड इयरला म्हणजे फिफ्थ सेमिस्टरला त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात. आणि सेकंड इयरची कंडिशन काय, तर सेकंड इयरचे तुमचे किती विषय आहे? सपोज या ठिकाणी मी मेकॅनिकल डिपार्टमेंटचं एक्झाम्पल घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलंय, आम्हाला सेकंड इयरला थर्ड अँड फोर्थ सेमिस्टर मिळून टोटल 10 सब्जेक्ट आहे. तर 10 पैकी त्या मुलांचे मिनिमम 6 सब्जेक्ट या ठिकाणी निघाले पाहिजेत. चुकून या ठिकाणी माझ्याकडून पास झालेले मिनिमम 6 सब्जेक्ट त्या ठिकाणी त्याचे क्लिअर झालेले पाहिजे. आणि similar in practical total third and fourth मिळून 8 आहे, तर त्याचे मिनिमम 5 प्रॅक्टिकल या ठिकाणी निघाले पाहिजे, तरच तो थर्ड इयरला जाऊ शकतो. म्हणजे सेकंड इयरचे टोटल सब्जेक्ट त्याचे 11 आणि फर्स्ट इयर ऑल क्लिअर, तर तो थर्ड इयरला त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतो. आणि कंडिशन आता फायनल इयरला कंडिशन येण्यासाठी कंडिशन काय, तर फायनल इयरला कंडिशन येण्यासाठी ऑलरेडी थर्ड इयरला येण्यासाठी तुमचे first year and first sem and second sem all clear पाहिजेत. सेम फायनल इयरला येण्यासाठी तुमचं थर्ड इयरचं सॉरी सेकंड इयर दोन्ही सेमिस्टर, that is third आणि फोर्थ सेमिस्टर दोन्ही ऑल क्लिअर असेल तरच तुम्ही फायनल इयरला सेवन सेमिस्टरला त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात. आता या ठिकाणी आमच्या मेकॅनिकल डिपार्टमेंटला थर्ड आणि फिफ्थ आणि सिक्स्थ मिळून टोटल 10 सब्जेक्ट आहे. ते 10 पैकी त्या ठिकाणी तुम्हाला टोटल 6 सब्जेक्ट त्या ठिकाणी निघाले पाहिजेत. 6च्या वर निघाले तर तुमची त्या ठिकाणी कंडिशन बनते आणि प्रॅक्टिकलमध्ये 5च्या वर निघाले तर तुम्ही त्या ठिकाणी फायनल इयरला ॲडमिशन घेण्यासाठी इलिजिबल. हे कोणते सब्जेक्ट, तर हे फिफ्थ आणि सिक्स्थ सेमिस्टरचे. तशा प्रकारचे तुम्हाला टोटल 11 सब्जेक्ट या ठिकाणी निघाले पाहिजेत. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या ATKT condition काय आहे याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. या ठिकाणी माझा नंबर प्रोव्हाइड केलेला आहे. आणि अशाच प्रकारचे Sant Gadge Baba Amravati University related video माझ्या यूट्यूब चॅनलला येत असतात, तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.